नमस्कार मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आहे. स्वातंत्र्य दिनाचा सगळीकडे उत्सव चालू होत असताना चालत असताना या ठिकाणी या ड्रेनेज लाईनमध्ये काही महानगरपालिकेचे कर्मचारी उतरले होते त्यांच्या कामानिमित्त आणि त्यांचा जागेवर तीन लोकांचा मृत्यू झालेला आहे. या केसमध्ये दोन प्रश्न उपस्थित होतात की सुट्टीच्या दिवशी कामगारांना कामावर कसं बोलवलं जातं आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी एखा काही कामगार ज्यावेळी अशा ड्रेनेज लाईनमध्ये उतरतात त्यावेळी त्यांना जे सेफ्टी इक्विपमेंट द्यायचे असतात, मास्कपासून ते हँडग्लोव्सपासून ते बुटापर्यंत, असं काही या कर्मचाऱ्यांना दिलं नव्हतं. आणि आता इथं नवीन वाद असा आहे की ही ही सिवर लाईन किंवा हे गटर जे आहे ते महानगरपालिकेचं आहे का बी एस एन एलचं आहे? तर आता हे सिवर लाईन किंवा हे गटरची लाईन आहे ना, ही भारतातली नाही आहे, ही पाकिस्तानातली अशी ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची टोलाटोली आहे. माझं या म्हण या संदर्भात असं मत आहे की जे कोणी यात दोषी असतील या सगळ्यांना आम्ही गुन्हे दाखल करून यांना जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. इथं काय झालंय, एका तीन गरीब माणसांचा जीव गेलाय, चौथ्या माणसाचा वाचलेला आहे, तो चौथा माणूस आपल्यासोबत आहे. काय काय झालं ते आम्हाला सांगा व्यवस्थित.
इथं आम्ही ऑफिसला आलो.
हा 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 चौघ जण.
तिघे जण, चौघ जण येऊन मग ते आम्ही गाड्या लावल्या, झाकण उघडलं, एक दहा मिनिटं आम्ही थांबलो परत झाकण गॅस व्यवस्था.
हा हा हम्म हा गॅस झाला. हा
मग आम्ही झाकण उघडून झालं, तेवढी त्या बाई अशी रूम येते, पूर्ण ड्रेनेज नाही ते.
हम्म हा हम्म
खाली एकदम खाली उतरला तो म्हणे, मी खाली जातो पहिले, मग ते जॉईंट असतो ना तो आमचा हे तो पाहायला गेले ते, तो म्हणतो तो म्हणे हे मला कसं राहिलं, एक जण खाली यावं अजून म्हणून आम्ही एक जण खाली गेला.
हम्म हा हा हम्म
तो तो म्हणे, मला लय कसं होतं. मग तिसरा गेला, तो म्हणे, मला लय वाघ तुम्ही खाली म्हणे, तुम्ही तुम्ही एकदम तुम्ही तुम्ही नका वाघ, तुम्ही एक माणसा बोलावून पहिले आम्हाला लय कसं होऊ राहिलं म्हणे, घाबराट होऊ राहिली म्हणे.
हम्म हा हा
मग मी लोकांना हाका मारल्या, पटापटा हाक लोक आले, जमा झाले.
हा म्हणजे एकाला वाचवायला दुसरा गेला, दुसऱ्याला वाचवायला तिसरा, तीन गेले, तीन.
हा असं झालं. मी पण जाणार होतो, पण मग मला वर घेता येईना त्यांना, बाबाशी काय नव्हतं साहित्य.
हो हो हा म्हणजे भ्रष्टाचार किती पुढे जाऊ शकतो याचं हे जिवंत उदाहरण आहे की आज इथं तीन गरीब कामगारांचा मृत्यू झालेला आहे. याला जेवढे लोक जबाबदार असतील त्यांची आता कायद्याच्या चौकटीतून सुट्टी नाही. आणि हे जे महानगरपालिकेचे अधिकारी घटना झाल्यावर, मला सांगा, एकतीस मेच्या अगोदर सर्व गटारांची दुरुस्ती करायची असते, सगळी गटारं स्वच्छ करायची असतात, साफ करायची असतात. असं असताना सुद्धा आता पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्या माणसांना इथं उतरायची गरज पडली. कॉन्ट्रॅक्टरनी कुठल्याही प्रकारचे त्यांना सेफ्टी इक्विपमेंट दिलेले नव्हते, त्यामुळे हे सदोष मनुष्यवधाचे गुन्हे होतात आणि हे त्वरित आपण दाखल करणार आहोत. बी एस एन एल असो, महानगरपालिका, जे जे कोणी याला जबाबदार असतील त्यांना सुट्टी नाही. अशा प्रकारचं अमानवीय काम किंवा गोरगरिबाच्या जीवाशी खेळण्याचं काम कोण असेल तर त्यांना झटका बसल्याशिवाय आणि कायद्यानं दणका दिल्याशिवाय आपण राहणार नाही. कारण या सर्वसामान्य माणसाच्या पाठीमागे आपण सनई छत्रपती शासन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी या महाराष्ट्रातील प्रत्येक सामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये सामील आहे आणि त्याच्यामुळे ही घटना घडल्याबरोबर आम्ही पंधरा मिनिटात इथं पोहोचलेलो आहोत आणि संबंधितांवरती आम्ही कायदेशीर कारवाईला सुरुवात केलेली आहे. पोलीस सुद्धा येऊन गेले, सगळी माहिती घेतलेली आहे. जे कोणी जबाबदार असतील त्यांची सुट्टी नाही, एवढं मात्र पक्क.
लोकमान्य हॉस्पिटलला बॉडी.
हा हो.
आता हे जे अपघात झालेला आहे त्यातले हे तीन कर्मचारी होते साफसफाई करणारे आणि तिन्ही ज्यावेळी तुम्ही इथे आणले त्यावेळी तुम्ही तपासणी केल्यावर प्राथमिक ते इथे येण्यापूर्वीच डेड होते, बरोबर. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीसुद्धा या गोरगरीब मंडळींना कामावरती ठेकेदारांनी बोलवलं आणि पालिकेच्या ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आज या तीन कर्मचाऱ्यांचा जीव गेलेला आहे. हे या शहराची स्वच्छता करणारे हे कर्मचारी आहेत आणि या गटाराचं स्वच्छता करण्यासाठी त्या मॅनहॉलमध्ये हे उतरले आणि तिथल्या गॅसमुळे त्यांचा जीव गेलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आता ही सगळी जबाबदारी पालिकेचे हे सगळे भ्रष्ट अधिकारी, त्यांचे ठेकेदार आणि ज्यांनी कोणी ह्या अमानवीपणे आज हे काम झालेलं आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट ह्या सुट्टीच्या दिवशी अशा प्रकारे गोरगरिबांना कामाला झोपणं आणि त्याच्या त्यांचा जीव जाणं याच्यामध्येच या देशाचं जी काही स्थिती आहे आपल्याला दिसते आहे ते आपल्यासमोर येतं आहे. नक्कीच या गोष्टीला जबाबदार असणारे सर्व पालिकेचे भ्रष्ट अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर त्वरित कडक कारवाई करण्यात येणार आहे.